नमस्कार, तर आज मी मस्त एक असा प्रकार दाखवणार आहे बाजरीच्या भाकरी संबंधित. तुम्ही जर हा प्रकार केला तर तुम्हालाही खूप आवडेल. बाजरीची भाकर तर आपण नेहमीच बनवतो, पण अशा पद्धतीने तुम्ही नक्की बनवून बघा. तर बाजरीचे पीठ घेतले आहे दोन वाट्या, त्याच्यात लसणाची चटणी टाकली आहे. लसणाच्या चटणीचा रे रेसिपी यूट्यूबवर अपलोड आहे, तिथे जाऊन नक्की व्हिजिट करा. खूप छान बनते ही लसणाची चटणी. तर आता भरपूर चिरलेली कोथिंबीर टाकायची मस्त आणि पीठ छानपैकी एकजीव करून घ्यायचं. चांगलं एकजीव झालं पाहिजे आणि थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं. आपण रेग्युलर बाजरीची भाकरी बनवतो ना तशीच बनवायची, फक्त हे सर्व साहित्य टाकायचं. छान पीठ असं रगडून मळून घ्यायचं. पीठ रगडून मळल्यामुळे बाजरीची भाकरी तुटत नाही. तर पीठ छानपैकी मळून घ्या. तर आपलं पीठ छानपैकी मळून झालेलं आहे. आता आपण भाकरी बनवायला घेऊया. तर परातीत मी काही थोडं सुक्कं पीठ टाकलं आहे. आता त्याच्यात पिठाचा उंडा टाकायचा आणि छानपैकी थापून घ्यायची बाजरीची भाकरी. खूप छान बनते ही रेसिपी, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि चॅनलवर जर प्रथमच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉन पण क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा नवीन रेसिपी टाकेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला मिळेल. तर आता भाकरी आपली छान थापून झाली आहे. इकडे तवा पण छान गरम झाला आहे. तर आता बाजरीची भाकरी मस्त तव्यावर टाकून घेऊया आणि वरच्या साईडने छानपैकी पाणी लावून घ्यायचं सर्व बाजूने. ही बाजरीची भाकरी मीडियम फ्लेमवरच भाजायची, हाय फ्लेमवर करायची नाही. तर एका साईडने छानपैकी भाजून झाली आहे. आता खालच्या साईडने आपण बघूया भाजली की नाही. छानपैकी भाजायची, कच्ची कुठे ठेवायची नाही. तर अजून भाजण्याची आवश्यकता आहे, छानपैकी भाजून घेऊया खालच्या साईडने, दोन्ही साईडने छानपैकी भाजून घ्यायची. तर आता तव्यावरच मस्त भाजून घेऊया. तर नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर अशाच छान छान रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, thank you.